केंद्रीय अर्थसंकल्प भारताला वैश्विकशक्ती बनवण्याच्या दिशेने टाकलेले एक ऐतिहासिक पाऊल - खासदार नरेश म्हस्के. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सितारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा देशाला आर्थिकरित्या मजबूत, आत्मनिर्भर आणि वैश्विक शक्ती बनवण्याच्या दिशेने टाकलेले एक ऐतिहासिक पाऊल असल्याचा विश्वास ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज संसदेत अर्थसंकल्पीय चर्चासत्रात बोलताना व्यक्त केला. सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन ही विचारधारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुतीची आहे. हाच सर्वसामान्य नागरिक डोळ्यासमोर ठेवून यावर्षीचा अर्थसंकल्प सादर केला आहे. याबद्दल शिवसेना नेते एकनाथ शिंदे आणि संसदीय गटनेते खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या वतीने मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सितारामन यांचे आभार मानत असल्याचे खासदार नरेश म्हस्के म्हणाले. आम्ही कॉमन मॅनचा विचार करतो तर विरोधी पक्षात बसलेला एक कॉन मॅन फसवणूक करून, खोटे बोलून जनतेचे शोषण करत आहे. कधी ते अभयमुद्रामध्ये जातात तर कधी आपल्या भाषणात हलव्याला मलाई म्हणतात. त्यांच्याकडून जनतेला कोणतीच अपेक्षा नसल्याने विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने त्यांचे तोंड काळे केले असल्याची टीका खासदार नरेश म्हस्के यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसवर केली. पंतप्रधान आवास योजनेतून तीन कोटी कुटुंबांना घरं मिळणार असून पाच लाख छत्तीस हजार कोटी खर्च या योजनेवर होणार आहे. या योजनेमुळे महाराष्ट्र राज्यासह ठाणे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे. काँग्रेस सरकारच्या काळात आरोग्य सेवा महाग होती, मात्र आता आयुष्यमान भारत योजनेतून बारा कोटी कुटुंब आणि पंचावन्न कोटी नागरिक उपचार घेत आहेत. सत्तर वर्ष व त्यावरील सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना पाच लाखांपर्यंत उपचार विमा मिळाला आहे. गरीब, युवा, अन्नदाता, नारीशक्ती सक्षमीकरणाला हा अर्थसंकल्प समर्पित असल्याची भावना खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहात केली. मध्यमवर्गीयांसाठी बारा लाखांपर्यंत आयकरमधून सूट, आर्थिक मजबुती, करसुधार, कृषी विकास, स्टार्टअपला प्राधान्य, रोजगार निर्मिती, टेक्नॉलॉजीमध्ये आत्मनिर्भर हा अर्थसंकल्पाचा गाभा खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितला.